नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी.
बनवत आहेत, आपली रणनीती काय असेल महानगरपालिका निवडणूक?
नाही नाही आता हे बघा, आता सरकार सरकार स्थापन करायच्या हालचाली सुरू आहेत.
महानगरपालिका निवडणूक
त्यामुळं आता एकदा हे सरकार स्थापन झालं, त्या सगळ्या हालचाली पूर्ण झाल्या की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला आम्ही सगळेजण या ठिकाणी लागणार आहोत. आणि मी मगाशी सुद्धा म्हटलं, shivsena म्हणून आमच्या पक्षाचं धोरण, आमच्या पक्षाची भूमिका, आमच्या पक्ष अधिक मजबूत कसं करणं या बाबतीत पक्षांतर्गत आमचे मुख्य नेते माननीय शिंदे साहेब पक्षाचं धोरण ठरवतील आणि महायुती म्हणून जो काही निर्णय घ्यायचा आहे तो देखील महायुतीचे नेते महायुतीचे नेते एकत्र बसून ठरवतील.
साहेब, भाजप भाजपने जी काल बावनकुळेंनी ज्या सगळ्या जिल्ह्याची भेट बैठक घेतली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की स्वतंत्र लढायचं का एकत्र लढायचं याचा विचार करू नका, तुम्ही कामाला लागा.
ठीक आहे ना, त्यांची भूमिका माननीय बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यामुळे त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. मी मगाशी म्हटलं तसं आता सरकार बनतंय, सरकार बनण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकदा सरकार बनून झाल्यानंतर आम्ही त्याच कामाला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्याच कामाला आम्ही सगळेजण लागणार आहोत.
श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे यांचं नाव देखील श्रीकांत शिंदे यांचं नाव उपमुख्यमंत्री म्हणून देखील चर्चेला जातोय.
या बाबतीत आम्हाला आमदारांना या संदर्भातलं काहीही बोलता येणार नाही, कारण आम्ही आम्ही या बाबतीतला निर्णय घेण्याचे सर्व अधिकार पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्यामुळे वारंवार मी सांगतोय, कुणाला कुठलं पद द्यायचं, कोणी काय स्वीकारायचं, हा सगळा अंतिम निर्णय शिवसेनेमध्ये. बैठक नव्हती आमच्या तिघांची काल, म्हणजे गुलाबराव पाटील साहेब, संजय राठोड साहेब आणि मी, आमची काल माननीय सीएम साहेबांची भेट होऊ शकली नव्हती आणि म्हणून आम्ही सहज भेटायसाठी आलो.
एन डी टी व्ही खाली घे ना, अरे बूम खाली घे तुझा.
आणि साहेब आता दिल्लीला जाणार आहेत दुपारनंतर, साहेबांशी चर्चा केली, त्याच्यापेक्षा वेगळं काय नाही, बैठक वगैरे असं काही नव्हतं.
मंत्रिमंडळासंदर्भात काही चर्चा झाली, काही नावं नावं घेतली, काही संधी देणार आहे परत, काय बोलणं झालं?
नाही नाही, आम्ही तो विषय, हे बघा, shivsena हा पक्ष शिस्तबद्ध पक्ष आहे.
होय
वंदनीय shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, दिघे साहेबांनी आम्हाला पक्षशिस्त शिकवलेली आहे आणि आमच्या पहिल्या आमदारांच्या बैठकीमध्ये आम्ही पक्षाचे सगळे अधिकार हे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेले आहेत, त्यामुळे ते निर्णय घेतील.
कुणाल, माझ्या फ्रेम मध्ये
आणि काल पक्षाची भूमिका, महायुतीतले एक मुख्य घटक पक्ष म्हणून शिवसेनेची भूमिका माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेली आहे. जी साहेबांनी भूमिका स्पष्ट केली तीच आमची सगळ्या आमदारांची
अजित सर डोकं येतं पूर्ण डेपो.
नाही, पण नवीन
साहेब,
भूमिका आहे.
नावं नवीन नावं असणार आहे.
मुख्यमंत्रीपदी मराठा चेहरा असावा ही मागणी होती, त्या दृष्टीने काही
नाही, आता हे कसं आहे, समाजामधनं आता मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांचे मराठा समाजाचे विशेषतः प्रश्न सुटले नव्हते ते प्रश्न मागच्या दोन अडीच वर्षामध्ये या ठिकाणी आपण सोडवले, खूप सवलती दिल्या, मराठा समाजाला दिल्या, सकल मातंग समाजाला दिल्या, ओबीसी समाजाला दिल्या. म्हणजे साहेबांनी कुठलाही घटक माननीय शिंदे साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये वंचित राहू दिला नाही, ठेवला नाही. सरळ हातानं सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी दिलं. त्यामुळे प्रत्येक प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे. त्याप्रमाणे जर अशी चर्चा असेल तर ती लोकांना लोकांसाठी ज्या नेत्यानं केलंय, अनेक वर्ष न झालेले प्रश्न सोडवले, त्यामुळे ती आपलेपणाची भावना आहे.
सर, जे स्वतःला shivsena
पंतप्रधानांनी निर्णय सोडलेला आहे.
काल माननीय शिंदे साहेबांनी जी भूमिका स्पष्ट केली पत्रकार परिषद घेऊन याच निवासस्थानामधनं, ती पक्षाची भूमिका आहे.
महानगरपालिका निवडणुका ज्या
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
साहेब, महानगरपालिका कुणाल, एक मिनिट, महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर आहेत पुढे, त्या दृष्टीनं अ, शिंदे साहेबांचा चेहरा किती महत्त्वाचा ठरतो आणि ती देखील चर्चा आहे आता, कारण विधान विधानसभेत जे यश मिळतंय.
मी सांगितलं ना आपल्याला, मी सांगितलं ना आपल्याला की या संदर्भामध्ये सर्व अधिकार हे माननीय शिंदे साहेबांना आहेत, पक्षाचे, आमच्या आमच्या पक्षाचे. त्यामुळं शिवसेनेमधले काय निर्णय घ्यायचे, कशा पद्धतीनं पुढची वाटचाल करायची आणि कशा पद्धतीनं संघटना पक्ष अधिक मजबूत करायचा या बाबतीत माननीय शिंदे साहेब जे धोरण ठरवतील, शिंदे साहेब ज्याप्रमाणे पुढची कार्यवाही करायला आम्हाला सगळ्यांना सांगतील त्याप्रमाणे पक्ष अधिक मजबूत करायचं काम माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केवळ मुंबईतच नाही महाराष्ट्रामध्ये आम्ही करू.
साहेब, महान साहेब महान महानगर
साहब से मुलाकात नहीं हो पाई थी, मैं थोड़ा बाहर था, मुझे रात में लेट हो गया मुंबई आने में, इसीलिए मैं आज साहब से, सीएम साहब से, शिंदे साहब से मिलने आया था. इसमें दूसरी कोई पॉलिटिकल बात नहीं हुई.
सर, मुख्य उप मुख्यमंत्री के लिए आपका नाम चर्चा में है.
थोडं पुढे,
उप मुख्यमंत्री के लिए आपका नाम चर्चा में आ रहा है.
थोडं पुढे घ्या. ए, थोडं आगे लो, गाडी रुका है.
काय मंत्री कोण होणार, कोणाला काय मिळणार, हे शिवसेनेला, शिवसेनेतले हे अधिकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. त्यामुळं शिंदे शिंदे साहेबच त्या बाबतीतला निर्णय घेतील.
गृहखात्यासाठी.
सर, आप उप मुख्यमंत्री के लिए आपका नाम चर्चा में आ रहा है.
अरे काल काल आमची भेट झाली नाही आणि योगायोगानं आम्ही एकत्र आलो.
साहेब, गृहराज्यमंत्रीपदी
सकाळी सकाळी आमचं बोलणं झालं आणि मग काल आम्हाला उशीर झाला, पाटील साहेब पण बाहेर होते, मग ते म्हटले आपण साहेब जायच्या अगोदर जस्ट साहेबांना भेटून येऊ म्हणून.
नाही, पण चर्चा सुरू झाली की तुम्ही तिन्ही मंत्रिमंडळातले नाराजी,
अरे यार, हिंदी. सर, हिंदी में बता दीजिए, आपका नाम आपका नाम उप मुख्यमंत्री पद के लिए आ रहा है सामने.
नाराजी मंत्रिमंडळात होती, त्यामुळे तुम्हाला बोलून अशी चर्चा सुरू.
सर,
नाही नाही ना, आता ते बघा काय बाहेर चर्चा काय असतात ते मला माहित नाही.
उपमुख्यमंत्री.
बाहेरच्या चर्चा तुम्ही चालू ठेवा, काय चालू ठेवायचं.
सर, आपका नाम उप मुख्यमंत्री के लिए चर्चा, आपका नाम उप मुख्यमंत्री पद के लिए.
बघा,
सर, sanjay raut असं म्हणतायत shivsena.
ए, बस बस, झालं झालं, जाऊ दे बस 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 बस, झालं झालं.
संजय राऊतचं गुलाबराव पाटील साहेबांना विचारा.